नमस्कार. Tu hi re majha mitva या सिरियलमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे की राजेश मामांना सांगत असतो, काही लोक आहे जे पैसे देत नाही आणि त्यांना पैसे असूनही द्यायचे नसतात, कसे लोक ह्या समाजात आहे असं तो सांगतो आणि निघून जातो. दरवेळेला पैशांची मदत करण्यासाठी जावई बापू सगळ्यांना तत्पर असतात, पण आज ते कारण सांगतात ते काही मला पटेना असं मामा मनाशी बोलत असतात. फार विचित्र त्यांना वाटतं. इकडे मात्र ताईची समजूत काढण्यासाठी अर्णव अंजलीशी गप्पा मारत बसलेला असतो. ताई, तू ट्रीटमेंटला जायला हवं, दाजींची पण इच्छा आहे आणि माझीही, पण ती नकार देत असते. दरवेळेला निराशाच हाती येते, माझा पाय काही बरा होत नाही आणि प्रत्येकजण माझ्याकडे आशेने पाहत असतं. प्रत्येकाचा हिरमोड झालेला चेहरा मला आता पाहवत नाही आणि मला स्वतःला तिथे जायची आता इच्छा नाही. पण ताई, शेवटची माझी इच्छा, मी पुन्हा तुला कधीही जा म्हणणार नाही, माझ्यासाठी जाशील का, असं इमोशनली तो बोलतो. आपले आई-बाबा असते तर असं कधी काही घडलंच नसतं असंही तो बोलतो. आणि ते इमोशनल झालेली ताई त्या क्षणाला त्याला हा म्हणते आणि मग जायला तयार होते आणि फक्त तुझ्यासाठी चालले आहे चिंटू असंही ती त्याला सांगते. मग दोघंजण एकमेकांशी जुन्या छान छान गप्पा मारतात. आई-बाबा असताना कसं होतं ते सगळं गप्पा मारत एकमेकांशी आनंदाने गप्पा मारून ते मग झोपायला जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला असं पाहायला मिळेल, अर्णव ऑफिसमध्ये असतो. तो ईश्वरीला बोलवतो. PAला प्रत्येक अपडेट सांगायला हवी ना, मग तो तिला पुढच्या मीटिंगच्या गोष्टी विचारू लागतो, पण ती काही केल्या बोलत नाही, खानाखुणा करत असते. आता ही खानाखुणा काय करते म्हणून त्याचा संताप होतो. तो तिला मग रागवतो. जे काय बोलायचं आहे ते तोंडाने आणि पटापटा बोलायचं, हे असले खानाखुणा मला करून दाखवू नको, आपण काही इथे डमशारात खेळत नाही आहे. मग तो चिडल्यावरती ती एका पेपरवरती लिहून त्याच्याकडे देते की तुम्हाला माझ्या बोलण्याचा त्रास होतो म्हणून मी ठरवलं आहे की जास्त बोलायचं नाही, फक्त आता कामाने कामच करायचं, जे काय असेल ते मी तुम्हाला काम इथे पूर्ण करून देईलच असेही त्यात लिहिलेलं असतं. ही चिठ्ठी वाचल्यानंतर त्याचा संताप होतो आणि हे चालणार नाही, हे कॉर्पोरेट ऑफिस आहे त्यामुळे इथे बोलावं लागतं, फक्त तू जास्त बोलती कमी बोलत जा, एवढंच बोललो, पण डायरेक्ट बोलूच नको असं नाही बोललो असंही अर्णव तिला बोलतो. तिथे आकाश त्या दोघांमधला वाद ऐकून आतमध्ये येतो. दादा काय झाले विचारल्यानंतर तो ती चिठ्ठी ती त्याच्या हातात देतो. या मुलीने मला ही चिठ्ठी लिहून दिली, आता तूच सांग, माझ्या PAने अशी चिठ्ठी लिहून द्यायची का? जे काय आहे ते माझ्याशी नीट बोलायला हवं ना. आता दादाचाच एवढा संताप का होतोय? मग तो ईश्वरीला विचारू लागतो, ईश्वरी नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे? त्यावेळेला ईश्वरी सांगू लागते, सरांना ना मी जास्त बोलते म्हणून दरवेळेला प्रॉब्लेम होतो, म्हणून मी ठरवलं आहे आता जास्त बोलायचं नाही, फक्त कामाने कामाशी मतलब ठेवायचं, यांचं काम झालं तर बस ना, मी केलं नाही तर बोलायला पाहिजे.
असं बोलून ती तिची बाजू मांडू लागते आणि मग आकाशलाही ते पटतं. आकाश म्हणतो, दादा तू जर जास्तच रुडली वागतो म्हणून तिने हा निर्णय घेतला असावा बहुतेक. मग ती त्यांना बाहेर जाऊन मी काम पूर्ण करून आणून देते हेही सांगते. ती गेल्यानंतर आकाश हसू लागतो. मग आकाश हसताना पाहिल्यावर अर्णव चिडतो, तुला काय झालं दात काढून हसायला? मग ती का बोलत नाही त्याचा शोध लाव, तिला बोलायला सांग. ती माझ्याशी बोलणार नाही तर इथे कामं कशी होणार? ती बोलत नाही म्हणून दादा तुला एवढा त्रास का होतोय? उलटं बरं आहे ना तुला? ह्या प्रश्नावरती अर्णव चिडतो आणि बाहेर त्याला पाठवून देतो. इकडे आत्या प्राणायाम करत असते. राकेश तिच्याकडनं ते सगळं करून घेत असतो. तुमच्या श्वासाचा जो काही त्रास आहे तो याने कमी होईल असंही तो सांगतो. आत्याची किती काळजी आहे, आत्याकडनं सगळं काही करून व्यवस्थित घेतोय, ही गोष्ट आत्याला फार आवडते. आत्या मग त्याला म्हणते, खरंच तुम्ही किती काळजी करता, हे सगळं मलाही येतो, पण मी एकटी काही करत बसत नाही, कंटाळा करते. पण राकेश तिला समजत असतो की कंटाळा वगैरे करत जाऊ नका, हे तुमच्या सेहतसाठी खूप महत्त्वाचं आहे असंही तो सांगतो. आणि तेव्हाच तिला कॉल येतो आकाशचा. नम्रता विचार करते आता कॉल उचलू की नको. मग ती एका कोपऱ्यात जाते, कॉल उचलते आणि नम्रता मग विचारते काय झालं आहे का? आकाश म्हणतो प्रॉब्लेम झाला आहे. मग नक्की काय झालं आहे, इशू ठीक आहे ना? म्हणून काळजीने विचारल्यानंतर नम्रताने मग आकाश सांगतो की सरांसोबत बोलायचं नाही असं ईश्वरीने इथे अट्टहास धरला आहे आणि दादा त्याच्यामुळे चिडचिड करतोय, तूच येऊन तिच्याशी बोल बाई. मग ती म्हणते ठीक आहे येते मी ऑफिसला. पण आता ऑफिसला जायचं कारण काय सांगू आत्याला? मग ती आत्याला सांगते इशूना डब्बा न्यायचं विसरली आहे, त्यामुळे मी तिला डबा देऊन येते आत्या, असं सांगून मग ती डबा घेऊन घाईघाईने ऑफिसकडे जायला निघते. खरंच ह्या दोघींमधला प्रेम किती छान आहे असं राकेश बोलतो. मला ना मी अनाथ असल्यामुळे कुणाचं प्रेम मिळालं नाही. तुम्हाला हक्काने सांगू का, तुम्ही माझ्या आईसारखे आहात, तुम्ही सगळेजण मला आपलेसे वाटतात, तुमच्यासोबत राहिल्याने मला आनंद मिळतोय, हेही तो बोलतो आणि आत्याचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतो. आत्याला तो म्हणतो तुम्ही माझ्या आईच्या जागेवर आहे, मी जर कधी काही चुकलो, काही माझ्याकडनं चुकीचं घडलं तर तुम्ही मला हक्काने रागवाल ना आई म्हणून, असं इमोशनली आत्याला तो फुल बनवतो. आणि आत्याही त्याला म्हणते तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही तुमच्यासाठी कायम इथे आहोच ना. त्याच वेळेला आत्याला एक कॉल येतो. आत्या कॉल उचलते, साड्या पोचवायला सांगितलेल्या असतात त्या लेडीने. मग ती म्हणते हो थोड्या वेळातच मी पाठवून देते सगळ्या साड्या. आता हे सगळं बोलणं फोनवरचं राकेश ऐकतो. आता राकेशचा इथून नवीन एक प्लॅन सुरू झालेला आहे. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की लावण्या ईश्वरीकडे जाते आणि तिला बोलते बरं झालं तू सरांशी बोलायचं बंद केलं, सर ना तुझा घडोघडी अपमान करत असतात आणि एवढं कोण सहन करेल अपमानसारखा, तू घेतलेला निर्णय ना योग्यच आहे, खरंच सरांशी बोलूच नको आणि तू असं केलं आहे ह्या गोष्टीचं मला खरंच खूप छान वाटतंय हं. त्याच वेळेला ईश्वरी सांगते आमच्या दोघांमध्ये जे काही वाद असतील ते असतील, पण ह्या कारणासाठी मी त्यांच्याशी बोलणं बंद केलेलं नाही. माझं कारण हे एकच आहे, सरांना माझी जास्त बडबड आवडत नाही म्हणून मी गप्प राहायचं ठरवलं. बाकी विशेष आमच्या दोघांमध्ये असं काही घडलेलंच नाही ज्यामुळे तुला एवढं वाईट वाटेल.
इकडे लावण्याला छान वाटत असतं, बरं झालं हिने आता सरांशी बोलायचं बंद केलं आहे म्हटल्यावर तर खूपच छान, ह्या दोघंजणं दूर राहिलेलंच बरे हो की नाही, असा विचार करत लावण्या आता लावालावी करण्यासाठी अर्णवच्या कॅबिनमध्ये जाते. इकडे ईश्वरीला राग येत असतो की ही का आमच्यामध्ये मध्ये लुडबुडते, आम्ही आमचं पाहून घेऊ ना. आणि लावण्या मग अर्णवला सांगायला जाते की तुझीच PA तुझ्याशी बोलत नाही, बाहेर किती अफवा पसरवते तुझ्याबद्दल, ऐकलत का, मी ते ऐकूनच तुला सांगायला आले आहे, असं ती जसं काही अर्णवची काळजी वाटते असं दाखवत बोलायला येते. त्यावेळेला अर्णव म्हणतो आम्ही दोघं बोलत नाही किंवा बोलू हे आमचा प्रॉब्लेम आहे, आम्ही पाहून घेऊ, तू ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पडू नको, आमच्यापासून दूरच राहा, असं सांगून जवळजवळ अर्णवने तिचा अपमानच केलेला असतो आणि तिला बाहेर जायला सांगितलेलं असतं. मग तोही बाहेर जातो. ईश्वरी काय करते पाहत असतो. ईश्वरी सगळ्यांशी बोलते पण त्याच्याशी बोलत नाही. मग ती ह्या रस्त्याने जाईल तेव्हा मला टक्कर तरी देईलच, काहीतरी गडबड घोटाळा ती नेहमीप्रमाणे करेलच, म्हणून तो त्या रस्त्यात उभा राहतो फोन घेऊन आणि तिची वाट पाहत असतो. त्याच वेळेला ईश्वरीच्या लक्षात येतं, सर ना माझ्याशी बोलण्यासाठीच बहुतेक तिथे उभे आहेत आणि मी काही ना काही कारणाने त्यांच्याशी बोलावं म्हणूनच आता मी ना दुसरीकडेच निघून जाते. मग ती एका रूमच्या आत निघून जाते. पाठीमागे वळून अर्णव पाहतो, इतका वेळ झाला तरी अजून आली नाही. मागे वळून पाहिलं त्याच्या लक्षात येतं की ती तिथूनच मागे फिरली. त्याचा संताप होतो, तो पुन्हा एकदा कॅबिनमध्ये जाऊन बसतो आणि ईश्वरी हळूच वाकून पाहते सर गेल्यानंतर, हां गेले सर कॅबिनमध्ये, माझीच वाट पाहत होते, मी मुद्दाम त्यांच्याशी बोलत नाही आणि ते मुद्दाम मला बोलायला भाग पाडतील म्हणूनच मी इथे लपून बसले होते. आता सर गेले ना, मग तीही त्या कॅबिनच्या बाहेर निघून जाते. इकडे मात्र आत्याला त्या व्यक्तीचा फोन येतो आणि ती व्यक्ती सांगते की अजूनही साड्या पोचलेल्या नाही. तेव्हा आत्या म्हणते हो ठीक आहे मी बघते. तो रिक्षावाला 2 तास झाला साड्या घेऊन गेल्या, अजूनही त्या तिथे पोचलेल्या नाही, माझा फोनही उचलत नाही. अरे देवा, हा रिक्षावाला साड्या घेऊन पळून तर गेला नाही ना, म्हणून आत्याला काळजी वाटू लागते. आणि पाठीमागनं राकेश मस्त हसत असतो. हा सगळा त्याचा डाव कधी कुणाच्या लक्षात येणार, त्यानेच तो रिक्षावाला गायब केला आहे आणि त्यातलं सामानही. आणि आत्याला काळजी करून सांगतोय की मी शोधून आणेल, मी आहे ना, मी तुमच्या मुलासारखा आहे. आणि फोन नंबर घेऊन मग तो त्या साडीच्या रिक्षावाल्याला शोधायला गेलाय. इकडे ईश्वरीला अर्णव काही ना काही कारणाने बोलायला भाग पाडतो. डिस्ट्रीब्युशन डिपार्टमेंटमध्ये जा, तिथे काय आहे शिल्लक काय नाही तिथली मला सगळी माहिती सांग, असं सांगितल्यावर ईश्वरी मग आता तिकडे जायला निघते. आता तिकडनं ती फोन करून नक्की मला कळवेल, माझ्याशी बोलेलच असंही अर्णवला वाटत असतं. पण तिने नवीन युक्ती काढली. त्या डिपार्टमेंटमधला जो मॅनेजर आहे त्याच्याच तोंडून सगळी माहिती अर्णवपर्यंत पोहोचवली आणि तिचं काम सोपं झालं, तिला काही बोलावंच लागलं नाही. इकडे मात्र अर्णवचा संताप होतो, हे अजूनही माझ्याशी बोललेली नाही, किती चॅप्टर आहे. मग इकडे ईश्वरी कॅबिनमध्ये येते अर्णवने बोलवल्यानंतर. मग तो तिला मराठमोळ्या सात्विक फॅशनच्या 4 लाईनी बनवायच्या आहे, त्या कोणत्या असाव्या त्या तुम्हाला सांग. त्यावेळेला ती काय करू काय करू विचार करते. मग ती पुन्हा एकदा त्या पेपरवर लिहिते, मी सांगणार नाही, शॉर्ट लिस्ट अशी बनवून 5 मिनिटात तुमच्यासमोर हजर राहते असं सांगून ती त्या पेपर त्याच्या हातात देऊन निघून जाते. त्याचा संताप होत असतो, ती बोलत नाही. इकडे लावण्या आणि वल्लवी ईश्वरीच्या विरोधात एक प्लॅन तयार करताय त्या दोघांना लांब करण्यासाठी, आणि तोच प्लॅन इकडे शलाकाताईने ऐकलेला असतो आणि शलाकाताई ईश्वरीसोबत तिच्या घरी जाते, तेही राकेशला भेटण्यासाठी. राकेश मात्र त्याच्या त्याच्या नादात असताना त्याचं लक्ष जातं, त्याने गाडीच्या काचेमध्ये पाहिलेलं असतं की ईश्वरी ही शलाकाला घेऊन आली आहे. तो पटकन स्वतःच्या चेहऱ्याला रुमाल बांधतो आणि एका कोपऱ्यात जाऊन उभा असतो. त्याच वेळेला ईश्वरीचं लक्ष त्याच्याकडे जातं. आता पुढे काय ट्विस्ट होणार ते पाहायला आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.